श्री स्वामी समर्थ. भगवंताने या सृष्टीत मानव व इतर प्राणी निर्माण केले. या सर्व प्राणी मात्रात मानवाची मन व बुद्धी ही विकसित स्वरूपात आहे. त्यामुळे मानवाची बुद्धिमान प्राणी व विचारशील प्राणी म्हणून ओळख आहे आणि ते खरंच आहे. श्री स्वामी समर्थ म्हणतात की दैनंदिन जीवन जगत असताना सुखदुःख, रागद्वेष, प्रीतिलोभ या प्रसंगी मानवात विचार हे येत असतात, पण ते विचार चांगले असावेत आणि त्याची दिशा चांगली असावी हे महत्त्वाचे. कारण विचार हे मन व बुद्धीचे अन्न आहे. त्यामुळे आपण कोणत्या प्रकारच्या विचाराचे चिंतन करतो हे फार महत्त्वाचे. कारण चांगल्या व वाईट विचाराचा आपल्या मन, बुद्धी व शरीरावर परिणाम होत असतो. म्हणूनच स्वामी म्हणतात, माणसाने नेहमी सकारात्मक विचार करावेत, नकारात्मक नको. सकारात्मक चांगल्या विचारांच्या चिंतनात किती ताकद असते हे विशद करताना स्वामी म्हणतात, कोणत्याही सकारात्मक विचारांना कोणतेही विष मारू शकत नाही. कोणत्याही सकारात्मक विचारांना कोणतेही विष मारू शकत नाही आणि कोणत्याही नकारात्मक विचारांना कोणतेही औषध वाचू शकत नाही. कोणत्याही नकारात्मक विचारांना कोणतेही औषध वाचू शकत नाही. मग विचार कोणता करायचा हे प्रत्येकाने ठरवायचं. श्री स्वामी समर्थ.